प्रतिदिन पन्नास रुपयांचं फिटनेस विलंब शुल्क शासनाकडून रद्द करण्यात आल्यानं सोलापुरात रिक्षाचालक कल्याणकारी मंडळानं जल्लोष साजरा केला.
केंद्र शासनाच्या चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार आणि रस्ता सुरक्षा विधेयक दोन हजार चौदाच्या नव्या तरतुदीनुसार वाहनधारकांना वाहन योग्यता प्रमाणपत्र अर्थात फिटनेस सर्टिफिकेट घेण्यासाठी विलंब झाल्यास प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्काची आकारणी करण्याचा निर्णय शासनानं घेतला होता. या जाचक वसुली विरोधात मुंबई बस मालक असोसिएशननं उच्च न्यायालयात याचिका दाखल करून या निर्णयावर स्थगिती आदेश प्राप्त करून घेतले होते. उच्च न्यायालयानं याचिका रद्द केल्यानं सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार सोळापासून विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय शासनानं घेतला. या निर्णयाचा फटका राज्यातील लाखो वाहन चालकांना बसला. राज्यात असलेल्या सोळा लाख रिक्षांपैकी अनेक रिक्षांच्या योग्यता प्रमाणपत्राला विलंब झालेला असल्यानं रिक्षा चालकांना कोट्यवधी रुपयांचा विलंब शुल्क शासनाकडून आकारला जाण्याची भीती निर्माण झाली होती. विलंब शुल्काच्या कारवाईमुळं वाहनचालक त्रस्त झाल्यानं रिक्षाचालकांनी सोलापुरात एल्गार पुकारला होता. अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रभारी परिवहन मंत्री दादा भुसे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाहनाच्या फिटनेससाठी झालेल्या विलंबाकरता असलेलं प्रतिदिन पन्नास रुपयांचं शुल्क रद्द केल्याची घोषणा केली आणि रिक्षाचालकांमध्ये एकच आनंदाचं वातावरण निर्माण झालं. वाहतूक महासंघाच्या मौलाली चौक येथील कार्यालयात जल्लोष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत कृती समितीचे नेते तथा माजी आमदार नरसय्या ADAM MASTER, रियाज सय्यद, सलीम मुल्ला, राजू सिद्धगणेश, महिपती पवार, बाळू फाळके, अमोल कुलकर्णी, आतिश शिंदे, मोहसिन बागवान, दादाराव ढुरके, चांदसाब मुजावर, जब्बार शेख यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित रिक्षाचालकांनी एकमेकांना मिठाई भरवत आनंद साजरा केला. या जुलमी कायद्यापासून मुक्त केल्याबद्दल कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी ADAM MASTER यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, ते रिक्षा विकलं तरी वीस पंचवीस हजार येणार नाही, दीड लाख दंड कुठनं भरणार? ही भयानक परिस्थिती असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरातल्या माणसांनी जबरदस्त आंदोलन केलं. कुठं मोर्चे झाले, कुठं संप झाला, कुठं धरणे झाले, कुठं घेराव झाला. परंतु सोलापुरातल्या बहादर रिक्षावाल्यांनी ठरवलं की वारकरीच्या ड्रेसामध्ये जाऊन गनिमी काव्याने पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्याला घेराव करू आणि जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळं सरकारने विचार करून विधानसभेमध्ये याला कायमचा स्टे दिलेला आहे, याबद्दल सरकारचाही मी आभारी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक जटिल प्रश्नाचा निर्णय लागल्याबद्दल तमाम रिक्षावाल्यांचं, लढणाऱ्या चालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो.